शांगासनमध्ये या हात समोर पूर्ण ताणायचे जो मागचा पश्चिम भाग आहे तो समोर हाताने पूर्ण ताणायचा आहे पाच सेकंड होल्ड वन टू थ्री फोर फायू अष्टांग फायू सेकंड होल्ड वन टू थ्री फोर फायू श्वास घेत भुजंगासन यावर श्वास घेत वर यायचं फायू सेकंड होल्ड वन टू थ्री फोर फायू परत शशांगासन वन टू थ्री फोर फायू अष्टांग फायू सेकंड होल्ड वन टू थ्री फोर फायू सिक्स सेवन एट नाईन टेन श्वास घेत भुजंगासनवर याचं मान जाऊ द्यायची मागे वन टू थ्री फोर फायू सिक्स से सॉरी फाईवपर्यंतच घ्यायचं आपल्याला परत शशांगासन वन टू थ्री फोर फायू अष्टांग वन टू थ्री फोर फायू भुजंगासन वन टू थ्री फोर फायू शशांगासन वन टू थ्री फोर फायू अष्टांग वन टू थ्री फोर फाई भुजंगासन